हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तो का आज जरा तरणी झाली उलशिक, तरी पण राहिल्यात उलसक उलसक पांढरं केस बरं का भाऊ बहिणीनं. आज जरा उलशी मेहंदी फिंदी लावली तेव्हा जरा उलसक बरं वाटलं.
काली बिंदी
काय येते तुमचं दाजात कामा ती आईला जेवण जायना झालंय. काय झालंय माहितीये का? गोळ्याने हे ना पित्त झालंय तयार, पित्त.
ए राहू दे.
आणि तिच्या तोंडाला चवच नाही भाऊ बहिणीनं.
चल
गप म्हणलेलं कळतं ना धर बाबा.
हा हा, चव लाग ना त्याच्यामुळं आहे ना तिला आहे ना जेवण असं कमी रेंजमध्ये जातं. ती आण ना खुर्ची आण ना आपलं खुर्ची आण.
एक चमका कशाला लागलाय काय कळत.
तर बसलोय आता. आई उद्या जायच्या तिथं, उद्या टाक तोडायच्या तिथं.
तर आ
पंकुडी पंकुडी
ए मी भूतामधली कोंकणी नाही.
पुरी खेळते ते संध्याकाळचं वातावरण आहे, मस्त बसले ते. बसलोय आता आम्ही पण. राजू गेला कुठं गावात. आता तुमच्या दाजींना सांगितलं येताना, म्हणलं बाजार ही घेऊन या, भाजीपाला संपला होता. मेथीची भाजी बी आणायला लावली.
हम्म.
मेथीची भाजी लय आवडते ना तुला मेथीची भाजी, चांगली लागते. पण आता तुला चव लागत नसेल मेथीच्या भाजी.
राम कर बरं.
चव लागाना मला पूनम कशाची.
बंबर की राम कर ना.
माझं तोंड सुजलंय का काय पूनम?
हा, सोमवारल्या आणि हवे ती ह्यानी हवा लागते ना.
सुजलं.
आता तुला घरात झोप, घरात झोप, घरात झोप ऐकतच नाही.
उकाडतंय मरणाचं.
इकडं बघ. ए ए रामूला असं करून
मग बाहेर हवा असते ना,
हम्म.
दाखव ना.
हवा असल्यामुळं बसलोय जरा. आज लय दिवसातून आम्ही आनंदी होऊन जरा व्हिडिओ काढला भाऊ बहिणीनं. नाही तर तुम्हाला सांगते की काय एवढ्या ह्याच्यात मन पण नाही लागत, तरी काढतो. खा की चांगलं.
आई होय ग.
खालते.
या इकडं.
हम्म.
ह्याची लागते का चव?
हम्म.
हा खा मग.
खा की तू.
हम्म.
खा तू.
<laughs> मलाच खा म्हणते आहे का? कसं काय करायचं आता? मी पेशंट आहे का ही सांगा. <laughs>
खावा तर खायचा.
बर, तुझ्या मनाने खाती एक.
खा.
हा, गोड लागतंय.
हम्म. खा.
काय बी खायचं म्हणजे आहे ना बरं वाटत.
हम्म.
आता उद्या आहे ना दवाखान्यात गेल्यावर तर डॉक्टरला विचारायला लावू की ती गोळ्या औषधं ती पायासाठी आणलेली ते काय म्हणते ती.
हम्म. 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 खा की तू.
अगे मला नको खातो नको खा.
मी खाते मग. नको खाते.
ऐका, मलाच म्हणते खा खा. मी काय खाणारच आहे.
हम्म.
होय भाऊ बहिणींनो, आज शुभती का माझ्या आईची लेख हो का तरणी झाली उलची म्हातारी झार झाली होती मी. झालती का नाही?
ती पण उलशीक राहिली म्हातारी आज.
हम्म.
ती की उलीशी राहिली की गाय इथं पण हो.
परत करा.
महाग तर लावली होती ना.
हम्म.
हो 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 हाय की बरीच हाय की अगो. कस काय बरं असं होतंय का डुप्लिकेट मेहंद्या देत्यात का माझेच केस ओरिजिनल मध्ये पिकल्यात काय
हम्म.
नुपूर लावायची.
समजूनच झाले. हा
नुपूर मेहंदी लावायची.
हा मग तीच लावली होती आधी, नुपूरच लावली.
मला तर आता करमायचं बी नाही उद्या काय.
आता तुला म्हणती थांब माझ्यापाशी तर तू ऐक ना.
कसं थांबा
हा
कसं थांबायचं कोणा.
मी येईन की तुला भेटायला.
हम्म.
कसं थांबन म्हणजे?
चांगलं बरं आता लागल्यावर आणि काय.
मी येईन तुझ्याकडे परत भेटायला तू गेल्यावर तिकडं.
हम्म.
घरी जायची या. हा, हे झाल्यावर टाकं तोडल्यावर तिकडून तशीच घरी जायची.
लय गरम होत आहे भाऊ बहिणीनं.
कुठं?
उकारतंय मरणाचं घरी तिकडं.
तिकडं लय गरमी आहे. तिला म्हणलं थांब, पण आता ती म्हणती की तुला नाही आवरायचं असं तसं, ती तीच म्हणती.
हम्म.
तिला चला येत नाही ना, तिला वाटतं की मला चार माणसं लागते ती धरायला आणि हिचं एकटीचं कसं व्हायचं असं तिला वाटत असं. तीच विचार करत बसती. काय पण करता येतं ना. आता त्या दिवशी तुम्हाला सांगते टॉयलेटला बसता येत नव्हतं, म्हणजे आता टॉयलेट ही सगळं म्हणजे आता पाय चलत नाही तर खुर्ची कापली एक बसायला हे करायला, पण तिला वाटतंय की धरून निहायला मला माणूस लागतंय.
हो.
अगं तिकडं कशाला जायचं, इथं आहे ना पोरचे.
तिथं ठेवायची खुर्ची.
हा खुर्ची इथंच ठेवायची.
खा तू, तू खा.
मला नको, मी खाते.
खा की तू.
आधी तू खा आई.
काय खाते हो?
आता तिकडं म्हणजे कसं आहे भाऊ बहिणींनो, आता इथं मस्त हसून खेळून सगळी ती बघती या, हसून खेळून सगळे राहण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे इथं म्हणजे एक आनंदी वातावरणच आपलं तयार होतं. पण तिकडं कसं आहे म्हणजे तिकडं जरा वेगळं आहे व त्या बाकीच्यांच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या वायलीचं भांडणं तणणं किरकिरी ती सारखं डोक्यावर ऐकायला.
हम्म.
हम्म
हम्म.
आहे का नाही?
मग काय.
मी येईन.
मला चाला येत असतं म्हणजे काय नसतं ब्या. ते आता नडलं माझं सगळं.
अगं आता डॉक्टरला विचारलं ना मग तुझ्या चालण्यावरच ते आता ट्रीटमेंट आता घेतलं होतं ना आपण, ते दुसरं होतं.
हं, हं, हं,
मग आता सगळ्या गोळ्या औषधं तुला नाही देता येत संगत.
हं, हं,
खा. आणि ती आता तिकडं जरी यायचं झालं तरी काय लांब आहे वय, आपलं जवळ आहे का?
हं, हं,
तू सांग आता तिकडं तू वरकुट्याला गेली तरी पुरी कुठं ठेवायच्या आणि कसं यायचं.
हं,
यायचं म्हणलं का नाही की माझा पण एक दिवस मोडतो.
हं,
आलं तर जरी हे झालं ना तरी पिलीच्या पप्पाला ना लावून देईन मी थोडा बाजार फिजार घेऊन.
हं, हं, हं,
हा खायला पियाला तुला लावेन घेऊन. आणि जर आली तर मग उभ्या उभ्या आलो तर दोघं बी येईन असं उभ्या उभ्या भेटायला.
हं, हं, हो.
हम्म. इथं लेकरं बाळ सोडून तर नाही जाऊ शकत कुठं आपण.
मग काय.
आता दवाखान्याच्या टायमाला काय झालं बघितलं ना.
हं,
तर आता एका ताईची मला कमेंट आली होती बरं का की पूनम ताई आईला चालायसाठी जनधन म्हणजे पैठणला एक दवाखाना आहे तिथं घेऊन जा. तर मला माहिती आहे तो पण दवाखाना ती जनधन सेवेचा पैठणचा. पण तुम्हाला सांगते आईला इकडं राहुरीला नेली होती ना तीच ट्रीटमेंट हिथं आहे. राहुरीला नव्हती नेली का मागं मी ती थेरेप्या त्या सुया ही घालून ही करायच्या थेरेप्या.
हा.
पण आता तिचं आईचं ऑपरेशन झाल्यामुळं आता बघू, आता तिकडून बी आणलंय वाटतं त्यांनी, कर्नाटकला गेलते त्यावेळेस तिथं बी दिलेलं आहे औषध. कोणत्या औषधाने फरक पडेल डॉक्टरांना विचारते याल, मग सांगते डॉक्टर द्यायला औषध कोणचं द्यायला लावतील ते द्यायचं. पण आता सध्या तिचं ऑपरेशन झाल्यामुळं तिला ती सगळे गोळ्या औषध देता येत नाही ना भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं देत नाही दुसरी गोळ्या औषधं. पायावरची तिला आहे ना दिलेलीच नाही. तर जी पायाचं ट्रीटमेंट आहे ना ती तिचं बंद आहे. 10 म्हणजे चांगलं 15, 20, 25 दिवस होऊन गेलं तिचं ती ट्रीटमेंट बंद ठेवलेलं आहे त्या गोळ्या औषधं. आता फक्त फक्त चाललेलं आहे ती फक्त ही जी आता तिचं चालू आहे दुखणं ती. कारण की सगळ्या गोळ्या खाणं नाही म्हणजे ही नाही, ह्या ज्या पण गोळ्या औषधं बऱ्याच आहेत त्या तिला.
हं,
तर ती टेन्शन घेते ना चालायचं. तिला म्हणलंय की तू टेन्शन घेऊ नको, आता तू ह्याच्यातून नीट झाली ना की मग तुझं तीच ट्रीटमेंट चालू करायचं जी तुला ज्याच्यासाठी तू जुरत बसती ती.
तुम्ही धुवा फक्त.
मग सगळी समजून सांगते ती भाऊ बहिणीनं. पण तिथं बी गेली ना तू तरी पण सारखं असं विचारात बसू नको, तिथं तर कुणी सुद्धा नाही, सारखं विचारात बसायचं.
हं,
तिथं काय माणसं आहे ती बोलाय का काय आहे बाया, सारखं घरात घरात बसून बसून सारखं एकटं बसून बसून विचार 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 डोक्यात, आणि ती विचारच माणसाला कमजोर करून टाकतात.
पुरीनो शांत बसा. काय बी होतंय अगं. मला पण तुला सांगते, हे झालं की तिचं. आता मी पण नाही दवाखान्यात गेली. मी आता गेली ना, इचरून येईन डॉक्टरला.
हम्म.
ते आपण जी थेरप्या घेतल्या होत्या का, त्यांना विचारीन की असं असं झालंय डॉक्टर, ते पेशंटला जमल का थेरप्या फिरेप्या नुसत्या द्यायला तशा.
हम्म. हम्म.
पण येणं जाणं मग परत बी तुला सोपं नाही, लय लांब आहे.
हम्म.
तिथं बघायचं जवळ कोण दे असं म्हणजे देतात का तिथं थेरप्या तशा.
हम्म.
तशा जर दिल्या ना थेरप्या त्या सुयाच्या ह्याच्या ती कपाच्या, मग त्याने शिरा मोकळ्या होत्या त्या.
हम्म. हम्म.
आता काय भाऊ बहिणांचं म्हणणं आहे की आईला आहे ना हातपाय हलवायला ही सांगत जा. तिला जेवढं जमतंय तेवढं ती हलवते हातपाय, जेवढं जमतंय तेवढं. तिला आहे ना भावा बहिणीनं ती वाकर आणली होती चालायसाठी, त्या वाकरवर पण तिला चालायला जमना.
तो काय लढत होता.
झोका दे अगो, तू कानात काय घालती इकडं?
काय नाही.
तुला आहे ना एक फटका टाकू काय नो, इकडं आणते बाळा झोका दे.
बाळाला झोका दे. झोका दे पिया.
नाचकांड कानात घालती, कान फिन दुखला तर.
हळूहळू झोका दे.
खा खान पाणी पी.
तू खाल्लंच नाही.
मी खाते, तू खा.
काय खाते आता?
तो हातरून टाकलेलं तिकडं ती सुद्धा आहे ना गोळा करून टाकलं पोरींनी गोदाड्या.
हम्म.
आता तुमचे दाजी येतील भाजीपाला ही घेऊन येताना, संपला होता भाजीपाला म्हणलं आज काम. आता काल मुक्कामानीच होतं ना ती, त्याच्यामुळं काय काल काय आणला नाही. परवा दिवशी येताना आणला होता त्यांनी थोडा थोडा. आणि मग आता म्हणलं आज घेऊन या म्हणलं थोडा थोडा भाजीपाला. आता मस्त उद्या तालुक्याचा बाजार आहे, पण कोण जायचंय तालुक्याला बाजाराला. आली वाटतं गाडी बहुतेक तुमच्या दाजीची, येतोय आवाज ऐकायला बरं का.
आले आले पाहुणा आले.
आलं काय? हा
आले पप्पा.
आलं पप्पा.
मामी म्हणतात आला आला आलो. हसबंड आले पूनमताईचे.
काय काय आणलंय काय नाही बाजार. काय खायचं तुला?
काय आणलंय काय काय?
काय माहिती त्यांनी बाजार काय काय आणलं करायला ती कालवण.
हम्म.
आता सकाळी आणलं होतं ती चिकन, पण ती बी खाय ना.
अंडी आणली होती उकाडल्या, तर उकाडलेलं अंड एकच खाल्लं. काय काय आणलंय का शिवने?
वांग, वालाची शेंग, कढीपत्ता, अजून काय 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 शेंग.
हा हा, आण बरं इकडं पिशवी आपली उचलून. काय काय आणलंय बघू.
कढीपत्ता नाही नाही, मेथीची भाजी.
आहे ना, आईला आवडते मेथीची भाजी.
इकडं.
एवढ्या सगळ्या जणांनी नीट केली तर तुम्हाला सांगते होऊन जाईल मेथीची भाजी. हा इथंच इथंच राहून दे, इथंच राहून दे.
मेवा आणलाय, मेवा, वड्या
वालाच्या शेंगा, ही कसल्या शेंगा?
वड्या शेंग.
बेरच्या आणल्यात काय ना शेंगा त्यांनी.
अय अपूर्वा.
हा.
अयो अरे देवा, मेथीची भाजी आता वांग तर नाही खायचं कोण.
मम्मी हो.
मेथीची भाजी भाजी आहे, वालाच्या शेंगा.
अय अय मम्मी, परत फाटायला लागल झोका.
हो हो, फटायला लागला होय.
हा, फाटला तर
त्याच्यात काय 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 नाही.
लयच फाटलाय.
लय जोरात देऊ नका. आलं बघा तुमचं दाजी कामावर.
आलो आलो कामावून आत्ताच. येताना जरा भाजीपाला घेऊन आलो. काहीच नव्हता राहिला भाजीपाला, मग आलो थोडाफार भाजीपाला घेऊन आपला. जरा शिवणे आपल्या ह्यात मग पाणी नाही बदल.
डेऱ्यातलं पेकी, त्यात कशाचं पाणी. मेथीची भाजी काढून घे आणि एक मोठं भांडा आणि ती बाकीचं नेऊन ठेव घरात.
आता ते नाही.
जा तिकडं पलीकडे. किती आणल्या हो पेंड्या?
दोन.
दोन आणल्या. हिरव्या मिरच्या आणल्या का? लसूण आणला का?
आणलं ना.
हिरव्या मिरच्या
आणल्या.
ही किती रुपयाला पुडी असते ग?
असेल 30 रुपयाला. धर गाय मायरा, तिकडे ठेव भांड घे.
कधी येतोय?
आईला शेंगदाणे केलेले.
खाल्लंच नाही पण.
मला नको. फुटाणे नाही, पण फुटाणे नसेल खायचं बाय कोणा. खायचंच का नाही कोणास.
हम्म.
चव येते ना तोंडाला त्याने.
हम्म.
भांडे आहेत का तुझं तिकडं?
असं मला टेकावते का ग?
थांब थांब, मी टेकावते.
बघ बाय, नाही तर देतील धडक्याला सोडून.
थांब थांब, मी टेकावते.
माझं आल्या डोकं हे झालंय, आपटलंय त्या दिवशी.
हो.
काल.
झोपाय का काय गेली? दणकून आपटली.
हम्म. मला तर वाटतंय टाक्याला लागलंय का काय कोणाला.
नाही, आता उद्या तोडाय गेल्या कळेल की. उद्या तोडाय जायचं ना टाक.
टाकून बिरणं लागलंय.
हम्म. तिला म्हणलं ना की तू एकटी उठू नको, ती पण ऐकत नाही.
पडलं माझं डोकं झालंय.
काय काय झालं?
काय नाही घरात, तुझ्याच लेकराची बघ. हे हमारे मिस्टर आले कामावनी.
भरली आहे ती, लाल आहे ती, पिवळी आहे ती, गुलाबी आहे ती, पांढरी आहे ती.
उशीर झाला जरा काय याला म्हणजे केसही झाली काय बरं वाऱ्यानं
हा,
पंधरातली.
अहो लय देखणी दिसते ते.
दिसतात ना.
हा, हे काय मी बी आज जरा उलसा कलर फिलर केला, पण उलसक उलसक डामक राहिलंयच पांढरं.
केलाय
ती काय व्हायनाच काय काय करायचं हे? काय करू मग आता? बिलू राणी हड.
कलर लागलेला काही निघालाच नाही का रे शर्टाला?
तुमचं दाजी तर काय नाही कलर फिलर खेळत, काय नाही तसलं तर याड नाही. कवा बायकोला रंग लावणार नाही, बायकोला म्हणणार नाही मला लाव.
हम्म.
हे रे तारा.
काय लावायचा?
लय बोरिंग आहे बाय तुमचा दाजी खरंच.
रंग नाही लावला तर तुमच्या जीवनात रंग कसा यायचा?
हा.
बघ बा आता.
प्रेमाला रंग कसा यायचा?
हा.
तुम्ही जर रंग लावला एका वेगळा तर तुमचं पुढल्या वर्षापर्यंत असं तुमचं रंगरंगीन प्रेम राहील.
बर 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 बर.
लावा ना रंग कसला.
टाकू का पाणी अंगावर?
हा?
पाणी टाकू का म्हणलं अंगावर?
हा. रंग रंग.
रंग होई.
हम्म.
झाले आता रंगपंचमी.
झाली रंगपंचमी. पाहून दे आता रंगपंचमी.